नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्याकडूनच एका मैत्रिणीचा प्रश्न आला आहे, डोकेदुखी यावरती एक व्हिडिओ बनवा म्हणून. त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते आहे. एक खूप कॉमन लक्षण असतं जेव्हा पेशंट पण आपल्यासमोर येतात, स्पेशली महिला, पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रियांमध्ये हा प्रॉब्लेम जरा जास्त असतो, तो म्हणजे डोकेदुखीचा. याला कारणं अनेक असू शकतात, कारण मेनली तर स्त्रीचं जे काही लाईफस्टाईल असतं किंवा स्त्रीचं जे आरोग्याचे जे काही असतात, दर महिन्याला हॉर्मोनमध्ये होणारे इम्बॅलन्स किंवा जे तिचं जे रुटीन असतं, तिच्यावरती जो विशिष्ट प्रकारचा कामाचा ताण असतो, घरचं बाहेरचं सांभाळणं असतं किंवा मुलांचा विशिष्ट ताण असतो, इथपासून ते लहानपणापासून अभ्यासाचा ताण किंवा मग पुढे मोठे झाल्यानंतर इन ड्युरिंग पिरियड म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकलच्या दरम्यान, मेन्स्ट्रुअल सायकलच्या येण्याच्या अगोदर, मेन्स्ट्रुअल सायकलच्या येण्याच्या नंतर किंवा मेनॉपॉजमध्ये, असे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये ती खूप वेगवेगळ्या परिस्थितीशी सामना देत असते आणि यातच कळत न कळत काही गोष्टी घडत असतात आणि त्यामधूनच एक डोकेदुखी ही समस्या अनेक महिलांना जडत असते. म्हणजे इव्हन डिलेवरीनंतरसुद्धा बऱ्याच जणांना हा त्रास व्हायला लागतो. बऱ्याच जणींना तर कारणच नाही कळत की नेमकं का डोकं दुखतंय. या डोकेदुखीचे अनेक प्रकार असतात. त्याचा सगळ्यात पहिला प्रकार जो असतो तो टेन्शनमुळे दुखणारं डोकं असतं. म्हणजे कुणाचा विशिष्ट हा एवढा अर्धा भाग दुखतो किंवा कुणाचा उजवा दुखतो, कुणाचा डावा दुखतो, कुणाचा फक्त माथाच दुखतो, कुणाचा फक्त मागचा भाग दुखतो. वेगवेगळ्या नर्व्सच्या आणि न्यूरॉन्सच्या कार्यक्षमतेनुसार डोकेदुखीचे हे प्रकार वेगवेगळे होत असतात. कुणाची फक्त भुवईच दुखते, कुणाचा फक्त कानाच्या मागचाच भाग दुखतो. असे वेगवेगळे जरी प्रकार हे न्यूरॉन्समुळे किंवा ब्लड सप्लायच्या ब्रेनला जो तुमच्या रक्तपुरवठा होतो त्याच्यामुळे जरी याचे वेगवेगळे प्रकार होत असले तरी एक विशिष्ट काही त्याचे 8 ते 10 असे मुद्दे आहेत. ज्याच्यामध्ये टेन्शन एक आहे. जसं की टेन्शनमुळे सतत डोकं दुखल्यासारखं वाटणं किंवा सतत सेंटरला दुखल्यासारखं वाटणं किंवा कुणाचं तर म्हणजे बरेचदा दुखणं ते सेन्सेशन हो न हो पण ते दुखण्याचा भास होत असतो, हे असंही बरेचदा बघायला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर मायग्रेन पण म्हणजे विशिष्ट दिवस म्हणजे सकाळी दुखायला लागतं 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 12 वाजेपर्यंत जसं जसं सूर्य म्हणजे आयुर्वेदा शास्त्रामध्ये याचं विशिष्ट वर्णन आहे डोकेदुखीचे पण 3 ते 4 प्रकार आहेत टोटल. असे विविध जर वर्णन करायला गेलं तर तसे 8 ते 10 प्रकार ही आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केले आहेत. जसं जसं सूर्य उगवतो आणि पीक लेवलला होतो 12 वाजता तेव्हा अत्यंत डोकं दुखायला लागतं आणि 12 नंतर हळूहळू डोकंदुखी कमी होते. काही जणांची संध्याकाळी डोकेदुखी वाढायला लागते आणि 6च्या नंतर कमी होते. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना जर खूप ACमध्ये काम करायची सवय असते, म्हणजे गाडीमध्ये AC, ऑफिसमध्ये AC, घरामध्ये AC, मग या अतिप्रमाणाच्या थंडीमुळे सुद्धा बऱ्याच जणांचं डोकं दुखायला लागतं. बऱ्याच जणांना सायनसचा त्रास असतो, म्हणजे कफ हा आतमधल्या जे काही आपली आतमधले स्कल बोन्स असतात, कवटी असते, इथले जे बोन्स असतात तिथे बारीक बारीक जे पोर्स असतात त्याच्यामध्ये कफ साचून राहिल्यामुळे बऱ्याच जणांना या सायनुसायटिसमुळे जे काही इन्फेक्शन झालेलं असतं या बारीक बारीक चाळण्यांमध्ये, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागतं. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना ॲलर्जी असते कुठल्या विशिष्ट सुगंधाची, परफ्यूमची, बाहेरच्या एखाद्या फुलाची, पोलन ग्रेन्सची किंवा अनेक प्रकार असू शकतात ॲलर्जीची, फोडणीची, अगरबत्तीची, त्याच्यामध्ये सुद्धा डोकं दुखायला लागू शकतं. बऱ्याच जणांना चहा किंवा कॉफी यांचं व्यसन असतं, म्हणजे किंवा जे कॅफेन रिच फूड प्रोडक्ट्स आहेत त्यांच्या अतिप्रमाणात सेवनामुळे सुद्धा डोकं दुखायला लागतं. असा आपल्याला आभास होतो की चहा पिल्यामुळे किंवा कॉफी पिल्यामुळे मला रिलॅक्स वाटतं, मला छान फील होतं, परंतु ते आतलं जे सेन्सेशन आहे ते वाढत असतं. म्हणजे जर तुम्ही डोकंदुखीसाठी जर एखादी टॅबलेट घेत असाल तर ब्रेनला जरी सिग्नल जात असतील की आता तुझं डोकं दुखत नाही आहे, पण फिजिओलॉजिकल जे तिथे चेंजेस होणार असतात, व्हायचे असतात, ते तर होणारेच असतात. तोपर्यंत तुम्हाला भास होत असतो किंवा तोपर्यंत तुम्ही ते विसरला गेलेले असतात. म्हणूनच काही आजारांसाठी तुम्ही विशिष्ट दिवसांपर्यंत जरी ट्रीटमेंट घेतली तरीसुद्धा नंतर ते डोकेवर काढतात. याला मुळापासून ट्रीटमेंट घेण्यासाठी आयुर्वेदशास्त्राचा आधार घेतला जातो, कारण आयुर्वेदशास्त्रामध्ये त्याचं कारण शोधलं जातं की नेमकं का होतं या सगळ्या. आतापर्यंत मी जी तुम्हाला लिस्ट सांगितली, ही अजून लिस्ट पुढे पण बरीच आहे. बऱ्याच जणांना हायपर टेन्शनमुळे त्रास होतो की म्हणजे सडनली BP वाढणं, टेन्शन घेणं, मग एकदमच BP जास्त होतो. काही जणांना वेळच्या वेळेवर जेवण न केल्यामुळे BP एकदम डाऊन होतो आणि मग शरीरामध्ये पाणी कमी होतं, डिहायड्रेशनमुळे परत मग मेंदूला रक्तपुरवठा होत नाही बरोबर, आणि त्यामुळे देखील डोकं दुखायला लागतं. बऱ्याच जणांना काहीतरी लहानपणी आघात झालेला असतो, कोणीतरी उंचावरून पडलेलं असतं किंवा मार लागलेला असतो, कोणीतरी खाली लहान जेव्हा बाळ असतं तेव्हा पाण्यातून पडलेलं असतं, पलंगावरून पडलेलं असतं. या ठिकाणचे ट्रॉमासुद्धा जसं बाळ मोठं होतं तसं तसं ते डोक्यावर काढू लागतात. ज्यांना स्पायनल इंजुरी होते त्यांच्यामध्ये सुद्धा बरेचदा डोकेदुखी पाहावयास मिळते. ज्यांना C सेक्शनमध्ये म्हणजे कुठलं विशिष्ट ऑपरेशन झाल्यानंतर किंवा सिझेरियन करून जर बाळ तुम्ही बाहेर काढल्यानंतर किंवा वेगवेगळ्या विशिष्ट काही ऑपरेशन जे तुमचे पोटाचे ऑपरेशन झाले आहेत किंवा कुठलंही ऑपरेशन होऊन ज्याच्यासाठी तुम्हाला ॲनेस्थेसिया दिला गेलेला आहे, म्हणजे भूल दिलेले गेलेली आहे पाठीच्या मणक्यातून इंजेक्शन देऊन, अशा व्यक्तींनासुद्धा त्याचे साईड इफेक्ट हे अनेक दिवसांपर्यंत दिसू शकतात त्या इंजेक्शनचे आणि डोकेदुखी ही जडू शकते. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचं कॉमनली असतं, बऱ्याच महिलांमध्ये ॲसिडिटी, नको असेल तिथेही गरज नसताना अतिप्रमाणात उपवास धरणे. आता नवरात्री येत आहे, मग 9-9 दिवस उपवास धरणे आणि त्या उपवासामध्ये मग एक विशिष्ट आहारावर सुद्धा नियंत्रण नसणे, अतिप्रमाणात साबुदाणा खाणे किंवा ॲसिडिटी वाढणारे आणि तुमच्या प्रकृतीचा विचार न करता आहार सेवन करण्याने सुद्धा डोकं दुखू शकतं. हे अनेक डोकेदुखीचे प्रकार आहेत. म्हणजे आहार तुमचा आणि या गोष्टीमध्ये बेसिक आहार जरी असला तरी याच्या अनुषंगाने अजून काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही प्रामुख्याने बघणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठली विशिष्ट सवय आहे का? तुम्ही कुठल्या एकाच रसाचं सेवन करता का बरं? म्हणजे कुणाला फार गोड आवडतं मग गोडच दिवसभर खात राहायचं, कुणाला आंबट आवडतं मग अति आंबट, म्हणजे दही खातील, लिंबूही खातील आणि जे आंबट दिसेल समोर चिंचही खातील, काही आंबट येऊ समोर ते आंबट लागतं म्हणजे लागतंच, निंबू पाणी असू दे की काही असू दे.
काही जणांना असतं की नाही, मीठ जरी मीठ बरोबर असलं तरीसुद्धा वरून मीठ घ्यायचंच, म्हणजे एक रस अभ्यास हे निकृष्ट दर्जाचं असतं आणि त्याच्यामुळे शरीरावरती वेगवेगळे परिणाम दिसून येतात. मग या एक रसाच्या सेवनाने पेशंटला डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो असं बघायला मिळतं. त्याच्यानंतर जे तुमच्या याच्या बेसिक ज्या गोष्टी आहेत, मधुर आम्ल लवण म्हणजे गोड, आंबट, खारट झालं, तिखट, काही जणांना ठेचा खूप आवडतो, मग कंटिन्यू ठेचा खातात. यामुळे काय होतं, जे वात, पित्त, कफ हे दोष असतात, हे दोष बिघडायला लागतात. हे दोष बिघडल्यामुळे तुम्हाला नेमकं वाताची डोकेदुखी आहे, पित्ताची डोकेदुखी आहे की कफाची डोकेदुखी आहे याचा विचार करून त्यावरती आयुर्वेदिक डॉक्टरांना ट्रीटमेंट द्यावी लागते. याचं कारण शोधून ते कारण दूर करून जे काही डिफेक्ट झालेले आहेत शरीरावरती, जे काही त्रास होत आहेत शरीराला डोकेदुखीसारखे किंवा त्या अनुषंगाने अनेक इतर, मग केस गळती असू देत किंवा मग अतिप्रमाणामध्ये जे स्किन आहे, स्किन ड्राय होणं असू देत, चेहऱ्यावर पिंपल्स असू देत, पाळीमध्ये इरेग्युलरिटी असू देत, तोंडात सतत येणारं पाणी असू दे, छाती गच्च पडणं असू दे, या डोकेदुखीबरोबर इतर अनेक सिम्पटम्स असोसिएटेड असतात. त्याच्यावरून आपल्याला ठरवावं लागतं नेमकं तुमचं डोकं दुखण्याचं कारण काय आहे आणि मग त्यावरती ट्रीटमेंट दिल्या जाते. जर शमनाने उपाय शक्य नसेल, म्हणजे जर मेडिसिन्सनी, कारण अशी कुठलीही अशी जशी आपण पेनकिलर घेतो ॲलोपॅथीमध्ये, बऱ्याच जणांना तर अतिप्रमाणामध्ये ॲलोपॅथीच्या ड्रग सेवनानंतर सुद्धा डोकेदुखीचा त्रास जडू शकतो. डोकं दुखलं, थोडं थोडं त्रास झाला की घे कॉम्बिफ्लेम, घे नाईस गोळी, घे आयबोपॅरा, म्हणजे अशा अनेक त्यांना माहीत पण असतात गोळ्यांच्या नावं. म्हणजे बरेचदा आपल्यालाही डाऊट येतो की नेमकं हे एवढ्या गोळ्या घेऊ कशा शकतात. लिटरली 4-4 5-5 डोके दुखल्यानंतर 4-4 लिटरली 4-4 5-5 पॅरासिटामोल गोळ्या घेतलेले पेशंट आपल्याकडे आहेत की एवढं घेऊनसुद्धा डोकं राहत नाही. मग जे काही स्टिरॉइडल, नॉन स्टिरॉइडल तुम्ही अजून त्यावरती जाऊन पेनकिलर्स घेता आणि शरीराचं जे नुकसान करून घेता हे कुठेतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे. बरं, अजून एक बघावयास मिळतं की मग अशा सिव्हिअर डोकेदुखीच्या पेशंटमध्ये आपण CT scan, MRI करायला लावतो, तर तेही रिपोर्ट अगदी नॉर्मल असतात. मग कारण काय हे डॉक्टरांपेक्षा तुम्हाला शोधावं लागेल. तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे जाता, तुम्ही सर्जनकडे जाता, तुम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जाऊन येता, परंतु आतमध्ये डोकावून बघत नाहीत की नेमकं माझं डोकं का दुखतंय. त्याच्यासाठी सुद्धा एवढं डोकं विचार करत नाही की मी विचार करावा खरंच माझं डोकं का दुखतंय. म्हणजे एवढी महिलांच्या बाबतीत तर ही खूप मोठी समस्या आहे. बरेचदा त्या आवळू आवळू बसतात डोकं की नाही डोकं खूप दुखायला लागलेलं आहे, बामच्या बॉटलच्या बॉटल संपवतात आणि कारण कळत नाही. कारण कुठेतरी थोडंसं असतं, थोडंसं मानसिक ताण असतो, कुठेतरी व्यक्त होणं हे असतं, थोडंसं ते टेन्शन रिलीफ झालं की तुमचं सगळं काही नीट होऊन जातं. पण हे जे वारंवार वारंवार तुम्ही हे करता याचा परिणाम वेगवेगळ्या सिस्टम्सवरती होऊ शकतो. त्याच्यामुळे डोकं दुखणं हलक्यात घेऊ नका. कारण आज तुम्हाला वाटते माझं एका दिवसापुरतंच ते टेन्शन मी डोकं धरून हे करून ते कमी होईल, तर ते कमी न होता त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती होणार आहे आणि याचे दुष्परिणाम हे एखाद्या मोठ्या आजारामध्ये रूपांतरित होऊ शकतात.
आणि त्या आजारावरती तुम्हाला मग आयुष्यभर मेडिसिन्स घ्यावे लागू शकतात. मग याच्यासाठी बेसिक 5 गोष्टी तुम्ही लक्षात घेणं काय गरजेचं आहे, तर तुमची झोप व्यवस्थित होतीये का, तुम्ही सकाळी वेळेवर उठताय का, रात्री लवकर झोपताय का, मोबाईलचा किती वापर करताय, रात्री तुमचा 8-8:30ला मोबाईल बंद होतोय का, की तुमचं सुरूच आहे स्क्रोलिंग. आजकाल ते पण खूप वाढलंय महिलांचं, रात्रीचे 12 वाजता ते 1 वाजता स्टेटस अपडेट करणं, रिप्लाय देणं, कंटिन्युअस त्या मोबाईलवरती सर्फिंग करणं सुरूच असतं. ते बघणं गरजेचं आहे. रात्री 10 ते 2 ही शांत झोप तुम्हाला येणं अपेक्षित आहे. म्हणून जी झोप आहे तुमची ही सगळ्यात आधी व्यवस्थित आहे का हे बघा. बऱ्याच मुली असतात माझ्याकडे ज्या CA, doctor, engineer किंवा हे होताना, ज्या त्यांचं एज्युकेशन सुरू असताना त्या नाईट आऊट करतात, म्हणजे रात्रभर अभ्यास करतात आणि सकाळी झोपतात. हे सुद्धा तुमचं डोकं दुखण्याचं काम आहे, कारण असू शकतं. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, काय ते प्रॉपर प्लॅनिंग करा. म्हणजे तुमचा जो काही रुटीन आहे ते कसं असलं पाहिजे, तुमचं शेड्यूल कसं असलं पाहिजे हे तुम्हाला ठरवावं लागेल, जेणेकरून की तुम्हाला त्याचा कमीत कमी त्रास होईल. त्यानंतर झोप बघितल्यानंतर तुम्ही पाणी बघा, तुम्ही डिहायड्रेट तर होत नाहीत ना, पाणी वेळच्या वेळेवर पिताय का, पाणी शांत बसून पिताय का, पाणी पूर्ण तोंडामध्ये चूळ भरून पिताय का, की फक्त तहान लागली म्हणून पाणी पिताय, किंवा समोर बॉटल आहे एवढे एवढे विशिष्ट लिटर तुमच्या शरीरात जायला पाहिजे म्हणून तुम्ही पिताय का. कारण आयुर्वेदशास्त्रानुसार गरजेपेक्षा कमी पाणी पिणं, गरजेपेक्षा जास्त अतिप्रमाणात पाणी पिणं आणि न पाणी पिणं हे तिन्ही गोष्टी धोकादायकच आहेत. हे योग्य प्रमाणात शरीरात होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहार, तुम्ही अवाजवी उपवास धरताय का, जेव्हा भूक लागली तेव्हा जेवण न करणं आणि भूक नसताना वेळ झाली आहे म्हणून जेवण करणं, मग ते जेवणामध्ये सुद्धा तुम्ही योग्य तो आहारच घेताय का, तुमच्या प्रकृतीनुसार आहार घेताय का, की आलंय समोर म्हणून संपवायचं असं करताय, हेही बघणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कंटिन्यू एकाच पद्धतीने वर्क असेल तुमचं आणि मग मानेवरती प्रेशर येत असेल तुम्हाला, तरी ते सुद्धा बघणं गरजेचं आहे की त्या ताणामुळे माझ्या कुठल्या स्पायनल नर्व्स किंवा माझ्या मानेमधल्या काही नसा दबतायत का, माझ्या पाठीमध्ये काही प्रॉब्लेम होतोय का, त्यामुळे माझं तिकडं रेफर्ड पेन जातंय का, हेही बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हॉर्मोनल इम्बॅलेन्स, तुमचं जे काही मेन्स्ट्रुअल सायकल आहे ते तुमचं नीट आहे का, तुम्हाला वेळच्या वेळेवर पाळी येते का, पहिल्यांदा पाळी कधी आली, मग अंगावर किती जाते, व्यवस्थित जाते का, तुम्ही किती हॉर्मोनल पिल्स घेऊन तुमची मासिक पाळी रेग्युलर करायचा प्रयत्न करताय, ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. कारण हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा स्ट्रेस निर्माण होऊन नकळत डोकेदुखी लागू शकते आणि त्याचं नेमकं कारणच कळत नाही. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या केमिकल्सचा, पाचवी गोष्ट, त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या केमिकल्सचा वापर करताय का, म्हणजे तुम्ही गरजेपेक्षा जास्त चहा घेणं, तुम्ही गरजेपेक्षा जास्त कॉफी घेणं, मी याआधी सांगितलं त्याप्रमाणे गरजेपेक्षा जास्त एकाच रसाचे सेवन करणं हे सुद्धा धोकादायक आहे. कारण विशिष्ट जेव्हा आहारामध्ये फूड ॲडिटिव्ज किंवा प्रिझर्वेटिव्ज, कलरिंग एजंट्स या गोष्टीमुळे सुद्धा जर अतिप्रमाणात तुम्ही ते सेवन केलं किंवा एखादी टॅबलेट तुम्ही जी आहे ती सारखी सारखी घेताय, गरज नसताना घेताय, तरीसुद्धा डोकं तुमचं दुखू शकतं. अनेक जे मी आज काय या व्हिडिओमध्ये सांगते ती लिस्ट खूप मोठी आहे. ही लिस्ट नीट बघा, तुमचं कारण शोधा आणि कारण शोधून त्याच्यावरती इलाज करा. छोट्या छोट्या गोष्टी असतील ज्या स्ट्रेस घेऊन जर का मोठं डोकेदुखी त्याचं होत असेल तर ते आजच दूर करा.
आणि आहार, तुमची झोप, पाणी आणि मी सगळ्या या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत या गोष्टींचा विचार करून तुमची प्रकृती निरोगी ठेवा. तुम्ही निरोगी असाल तर तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करता येतील, आयुष्यात खूप काही करता येईल, कारण तुम्ही निरोगी असणं हे तुमच्या स्वतःसाठी खूप छान आहे. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.